नाशिकमध्ये दोन दिवसापासून सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीच्या पात्रात कमालीची वाढ झाली आहे. गोदावरी नदीला पुराचे स्वरूप प्राप्त झाले असून यंदाच्या हंगामातील गोदावरी नदीला पहिला पूर आलाय. पाण्यात वाढ झाल्याने दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचले असून पाताळेश्वर मंदिर अर्धे पाण्याखाली गेले आहे. तर बाजारपेठ परिसरात पाणी जाण्यास सुरुवात झाली आहे. भाजी विक्रेते, फळ विक्रेत्यांची दुकाने सुरक्षित स्थळी हलवले गेले आहेत. यातच नाशिकमध्ये पूरस्थिती निर्माण झाल्याने एक कार गोदावरी नदीच्या पाण्यात बुडाल्याचे पाहायला मिळाले. पाण्याची पातळी वाढल्याने ही कार पाण्यात बुडाली. सुदैवाने कारमध्ये कुणीही नसल्याने जीवितहानी टळली. आता कारला पाण्यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. तसेच दारणा धरण पन्नास टक्के भरल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. यामुळे नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.